आवड राहते काही गोष्टी.
इतकी हौस आहे
कोण तर आलं पाहिजे.
हा.
कोण आलं पाहिजे खरं. आपण आता बहिणीकडे चाललेलो आहे चक्रपूजेसाठी आणि इथे तलावर थांबलोय, थोडेसे फोटोही काढले आणि आता जाऊया. मागच्या वर्षी आलेलो आम्ही चक्रपूजेला, तर आत्ता आलेलो. अवघ्या 10 किलोमीटर अंतर आहे फक्त आपल्यापासनं, पण तरीही येणं होत नाही. आणि मागच्या वेळेलाही आलो होतो, खूप उशीर आलो होतो, त्याच्यामुळे आज ठरवलं की थोडं लवकर जाऊ आणि लवकर आलेलो आहे. किती बाल गोपाल आहे, भरपूर मोठी गँग आहे.
हॅलो.
हॅलो, बापरे बापरे बापरे, चिल्लर पार्टीला आहे यांच्याकडे. तू जाऊन आली का मळ्यात? चल ना, चल तिकडे जाऊ विहिरीकडे.
कुठं आता काय इथंच कांदे आहे तिकडे काय?
मला चल, मला बघू दे विहिरीकडे. इथे का कांदे लावलेले, हे कांदे का रोप आहे का?
रोप आहे रोप. अगं अगं
ती बघ ताई आहे माझी. आणि हे बघा इथे रोप आहे आणि कांदे तिकडे खाली लावलेले आहे आणि इकडे विहीर आहे.
ऐक ना,
आणि ही बघा गँग बघा किती मोठी
तेव्हा हे एक दोर घेऊन. वाव.
किती पोरं एवढ्या वस्तीवर पाहिजे.
वस्ती नाही यांचीच आहे ना ही सर्व, फक्त हे 2-3 वेगळ्या नाही, हे सर्व घरचीच आहे ना ही पोरं यांची.
ये तिकडून नाही ना पार.
रुद्र पण आला काय?
ही गणूची दिसते.
मग रुद्र पण आलेला आहे, माऊ पण आलेली आहे, मोनी दिदी पण आलेली आहे, सर्वच आलेले.
माऊ पाकिटी मग ही गणूची दिसते ना.
हे बघा इकडे इथं लावले का हे कांदे लावले का? हे बघा आत्ता नवीनच लागण झालेली कांद्यांची. आपल्याला थोडीफार माहिती कमी आहे, समजून घ्या. तरी ताईकडे तर थोडंफार येणं असायचं आधी, तर थोडंफार माहिती, जास्ती नाही माहिती, जेवढं माहिती तेवढं सांगण्याचा प्रयत्न करते मी. इकडे रोप आहे, हे रोप मग नंतर काढून आणि मग इकडे असं कांद्यांची लागवड केली जाते. चालू होती त्यांची कालच. अजून इथे पण लावायची ही जी मोकळी जमीन आहे त्याच्यामध्ये पण. आणि इकडे झाड बघा किती छान आहे नारळाचं. आणि इकडे विहीर आहे ताईचीच आहे. वातावरण खूप छान आहे आज. कांदेच कांदे, सर्वीकडे कांदेच कांदे. विहिरीत बघू आपण पाणी किती आहे. अरे वा, इथं भेंडीचं झाड पण लावलेलं आहे तिने. किती सुंदर भेंडीची झाडं लावलेले आहे. इथूनच ती आम्हाला वानोळा घेऊन येते भरपूर काही काही, जे जे तिच्या शेतामध्ये पिकतं ते ते. अरे बापरे, विहीर तर खूप भरलेली आहे, फुल भरलेली विहीर. विहिरीमध्ये खूप जास्त पाणी. आणि हे बघा, ही जेवढी दिसेल तेवढी तिची शेती आहे. ए, ही मका पण ताईचीच आहे ना? हे बघा, ही मका पण लावलेली आहे, ही पण ताईचीच आहे.
इकडे जाऊ दे कोणती.
हे बघा छोटं नारळ बघा, मोनी दीदीने रस पडलेलं होतं का खाली?
तिथे पडेल.
इथं नारळाचं झाड आहे ना, त्याची अशी कळी पडलेली खाली. किती भारी वाटतंय.
अजून किती तिथे? किती छान आहे मग.
ए पूर्ण नारळाचा आकार तयार झालेला आहे.
मग नारळ ते पण ऊन पडेल. हे बघ किती पडेल पाहिजे हे ना.
आणि का बरं असं गळून जात आहे मग? त्याचे फळ नाही तयार होणार ना? हा, वातावरण पण भारी आहे आणि चिल्लर पार्टी पण भारी आहे बरं का इकडे.
मारू रस्सी मारू. ओय!
लाजतो ए, हा पण किती लाजतो ए, लागल बरं का. आणि काय विचार आहे मग?
नाही, आता विहिरीचे मालक आल्याशिवाय पुढील निर्णय शक्य नाही.
हा. विहीर आहे, विहिरीमध्ये पूर्वाच्या पप्पांना पोहता येतं ना, तर पोहायचा विचार आहे. पण मग आता दाजी आले का मग ते सांगतील कितपत योग्य आहे नाही, आणि त्यानुसार चालेल मग त्यांचं. थंड पाणी ना.
नाही हो?
नाटकं करायला एक नंबर आहे ते.
चला आजा.
दादूला पण पोहायचंय आता. सावकाश आहे.
दादू सर, दादू झाले धक मारा एवढ्या. चल या.
त्याला जास्त हौस आहे. प्रतीकला पण पोहता यायला लागले थोडं थोडं. ही अशी मजा मजा करायची होती म्हणूनच लवकर आली नाही.
ते माल पावडर आणलं तिथून ही जाऊन काढून घेतली.
राहू द्या, राहू द्या, कशाला काढ.
आता घाण होऊन जाईल जास्त.
नाही नाही, काय येते का त्याला? हे याला याला हात लावा फक्त, वडून पाव.
नाना कोण करू?
वळा बळ लावून लावा बळ. बस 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 बस. ये तिला पडेल तिथे बाय बाय या ये तार आहे हो.
बाय तू मागवाय.
काय करते जोडताय का?
आता झाले ना तुम्ही किती मिनिटं झाली?
आता आलो. 10-15 मिनिटं. इथं नाही, इथं तुमची वाट पाहत होतो आम्ही घरात आणि तुम्ही गावात गेलेले होते.
देवा तू बाबा घरात त्याच्यावर.
हो, माजू नका उडी मारायला, त्याला उडी मारून शिकायचंय.
बर बर.
बांधल्यानंतर हे एखाद्या वेळेस असं आतमध्ये जर गेलं ना, चिरून टाकील का लईन मन केली पोरी.
हा, काय झाडं हे करता का?
चल तुम्ही.
ए, इकडे रे अंगार दे.
थांबा, वर निघू द्या, वर निघू द्या.
माग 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 माग.
अहो तुम्ही जर हातातच वर घ्यायचं ना मग.
अरे बाप.
काका घाबरले.
हा अगं मग डोकाल दोरी थोडी लांबपर्यंत राहू द्या ना होती.
ओ अरे बापरे.
तुमच्या हातात दोरी राहू द्या ना लांब.
ओ मेंढला गेला नाही खाली आता.
करता येणार आहे का?
कोणी आलं का?
ये खाली.
नाही नाही. येतं का तुला? का रे? आय तुला पोहता येतं?
जो वरती उभा राहतो ना त्याला मजा येते.
नाही नाही, कोणा कोणाला पोहता येतं याच्यामध्ये?
कोणालाच नाही.
त्यालाच येते फक्त, यांना नाही येत. हां हां, तुला रे, तुला येतं पोहता भैयाला?
उडी मारा. अहो प्रतीक, ए प्रतीक, तू उडी मार रे.
थांब, जातो. नका हो, नका नका.
नको नको नको.
का बरं? हा.
मारतो मी तसं एवढं आहे.
नाही नाही नाही, रिस्क नको, रिस्क.
काही नाही आलं कोण घाबरायचं नाही, वर पाय काढायचा प्रयत्न करायचा फक्त.
पोहता येताना आता त्याला काहीच नाही, एकदम फुल प्रॅक्टिस राहते. हे बघा यांना एकदम परफेक्ट.
ए गरक्यात पडलं रे, गरक्यात. ए बाबा, ए बाबा, गरक्यात पडला रे. ए, बट्या.
नाटक करायला एक नंबर आहे. पाऊस येऊ राहिला.
इथं काय होतं सगळं तुला बटाटे लावले होते.
मग
अरे कुठं इथं खाली का?
बटाटे.
आता जो सहावीला त्याला घेऊन येऊ इथं. त्याला पाणी टाकणार. सहावीला कोण आहे? सहावीला. चला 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 चला.
दहावीला आहे तो, नववीला आहे.
सहावीला.
पाऊस यायला.
बट्या.
तो वरतीच राहिला.
Sorry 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 sorry. लई शेंबूड चालू बघ, खाणं पाणी होऊन जाईल सकाळ.
हे पाणी किती आहे माहिती का? 7 परत पाणी,
किती पाणी आहे?
7 पर 49 फूट पाणी इथं. हा
बापरे बापरे बाप. किती केवढी खोली आहे विहीर?
7 परस
7 परस.
आम्ही रोज पाहिलं जातो, रोज गणरला.
49 फूट, एकच फूट रिकामी ना जमीन.
रोज शेंबूड खाणं पाणी करून येतो. आवड राहते काही गोष्टी.
इतकी हौस आहे त्याला.
कोण तर आलं बाहेर.
हा.
कोण आलं पाहिजे खरं. आलंय दोघांचं पोहून आणि आता निघाले. खूप दिवसांनी पोहताना त्याच्यामुळे, आणि पाणी पण खूप थंड आहे, वातावरण थंड.
फार मज्जा आली, फार मज्जा आली.
वातावरण पण थंड आहे ना. आणि आता पाऊस पण येतोय थोडा थोडा.
खूप छान, खूप छान. चला चला दाजी साडू. अ कांदे लावायचे रे उद्या.
हा बघ, एकदम प्युअर शेतकऱ्यासारखे होऊन जाता.
मग
इकडे बापरे.
ए बाबा, अरे उद्या हे रोप इकडे लावायचं ना.